शेतकरी मित्र हो नमस्कार, परत एका नवीन व्हिडिओमध्ये सर्व शेतकऱ्यांचं सहर्ष असं स्वागत आहे. शेतकरी मित्र हो, डाळिंबामध्ये समोर जो मेजर प्रॉब्लेम आहे तो मेजर प्रॉब्लेम म्हणजे pin hole borer, short hole borer, खोडकिडा, चक्री भुंगा. त्यामुळे जे डाळिंबाचं अतोनात नुकसान होतं तर ते कशा पद्धतीनं होतं आहे आणि त्यामध्ये ते नुकसान होऊ नये यासाठी काय उपाययोजना करायला पाहिजेत आणि आपण आपल्या प्लॉटवरती काय उपाययोजना केल्यात या संपूर्ण विषयाची चर्चा आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपलं Pratap shelke patil हे ॲग्रिकल्चरचं चॅनल प्रथमतः मित्रांनो सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे इथून पुढील संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला माझ्या माध्यमातून सर्वात प्रथम या ठिकाणी मिळत राहतील. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या ज्या दोन रोगांना डाळिंब बागायतदारांना चिंतेत आणलेला आहे तो म्हणजे पिन होल borar एक आणि तेले एक. तर मित्रांनो, तेले आलेला शेतकरी मित्रांनो, तेले आलेला एक वेळेस परवडला, तेल्याला सुद्धा काही प्रमाणामध्ये आटोक्यात आणता येते किंवा काही प्रमाणामध्ये त्याच्यावरती मर्यादा ठेवता येते, परंतु पिन होल borar हा असा एक रोग आहे की त्याला तुम्ही कसल्याच प्रकारचं आटोक्या एकदा आल्याच्या नंतर त्याला तुम्ही आटोक्यात आणू शकत नाही. तो कसल्याही प्रकारच्या इन्सेक्टिसाईड किंवा पेस्टिसाईडनं तो मरतही नाही. तो म्हणजे झाडाला लागलेला एक भुंगा किंवा झाडाला लागलेली उन्नी किंवा झाडाला लागलेली एक खूप मोठी कीड असं त्याला संबोधलं जातं. तर मित्रांनो, प्रत्येक वेळेस आता पिनहोल बोररला कंट्रोलसाठी महाराष्ट्रामध्ये जो सध्या सर्वात बेस्ट आणि सर्वात योग्य पद्धतीनं फॉर्म्युला वापरला जातो तो म्हणजे प्रत्येक आमोशाला झाडाचे खोड धुणे करणं. तर मित्रांनो, आपण खोड धुणे करणं हा महिन्याची महिन्याला प्रत्येक शेतकऱ्यांना शक्य होत नाही किंवा महिन्याची महिन्याला प्रत्येक शेतकऱ्याला वेळ मिळत नाही, तो आठवणही राहत नाही किंवा वेळोवेळी लेबर अभावी किंवा प्रत्येक वेळेस ते खोड धुणं शक्य होत नाही. यासाठी मित्रांनो आपण एक टेक्नॉलॉजी किंवा आपण एक एक नवीन पद्धत आपल्या प्लॉटमध्ये बनवलेली आहे. त्या हिशोबानं मित्रांनो प्रत्येक महिने प्रत्येक वेळेस खोड धुण्याची गरज नाही. आपण एकदा ते जर आपण तो जर एकदा जर ती जर एकदा जर नवीन पद्धत जर आपण आपल्या प्लॉटमध्ये जर बसवली तर फक्त आपण आपल्या प्लॉटमध्ये प्रत्येक महिन्याला न चुकता एक व्यक्ती अख्खे खोडं धुवू शकतो, अशी एक आपण नवीन पद्धत आपल्या प्लॉटमध्ये बसवलेली आहे. शेतकरी मित्रांनो, त्याचे फायदेसुद्धा भरपूर प्रमाणामध्ये झाले. त्यांना आपल्या झाडावरती मर नाही, पिन होल borar नाही आणि वरती जो स्प्रे करतो त्याचीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती बचत झाली. त्यानुसार आपण त्यामध्ये काय केलं तर मित्रांनो, आपण त्याच्यासाठी ती पद्धत कशी काम करते मी तुम्हाला सांगणारच आहे, परंतु त्याच्याऐवजी मी तुम्हाला त्याची प्रथमतः पार्श्वभूमी सांगणार आहे. मित्रांनो, झालं असं की एक वेळेस शेतकरी मित्रांनो, एक वेळेस माझ्या लेबरला मी खोड धुवायला सांगितले, काही प्रमाणामध्ये त्यानं खोडं धुतले, काही साईडनं ते कोरडे राहिले, त्याचं काही मला रिझल्ट त्याचं काही तंतोतंत नियोजन बसलं नाही, मला ते खोड धुण्याची पद्धत काही आवडली नाही. त्याच्यामुळे मित्रांनो मी काय केलं की माझ्या डाळिंब बागेमध्ये या ठिकाणी प्रत्येक खोडापाशी एक प्रत्येक झाडाला किंवा प्रत्येक लाईनला एक वेगळी लॅटरल या ठिकाणी टाकून घेतली आणि झाडाच्या बुडावरती खोडांवरती आपण त्याचं ड्रिपर मारलं आणि प्रत्येक आठव आमोशाला आपण त्यातनं कीटकनाशकं सोडून देतो. आता मित्रांनो, कीटकनाशकं किती प्रमाणामध्ये सोडतो, कशा पद्धतीनं सोडतो आणि ती सिस्टम कशी बसवलेली आहे हे सारं तुम्हाला सांगणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आपण सोळा एम एमची एक आपण जशी पाण्याची जशी लाईन असते त्याच पद्धतीनं पाण्याची लाईन आपण आपल्या डाळिंबाच्या झाडावरती बसवलेली आहे. झाडापासून पिन होल borar दोन पिन होल बोररचा जो भुंगा असतो तो दोन फुटापर्यंत वरती उंच उडी मारतो असं सांग तज्ज्ञांचं सांगणं आहे. म्हणून आपण आपल्या झाडाची उंची ही दोन फुटापर्यंत त्याची लॅटरल ही झाडाच्या वरच्या साईडला बांधून घेतली आणि प्रत्येक आमोशाच्या आदल्या दिवशी किंवा आमोशाच्या दुसऱ्या दिवशी आपण झाडाला स्लेअर प्रो असो, ॲसिपेट असो किंवा क्लोरोसायफर असो किंवा आणखी कुठलं टिल्ट असो किंवा आणखी कुठलं एखादं बुरशीनाशक असो किंवा कीटकनाशक असो, आपण प्रत्येक महिन्याला च्या आमोशाच्या आदल्या दिवशी किंवा आमोशाच्या दुसऱ्या दिवशी आपण झाडाला त्याची ड्रेंचिंग करतो. त्याचे दोन फायदे मला जाणवले की पहिली गोष्ट झा आपण जे औषधं देतो किंवा आपण जे इन्सेक्टिसाईड किंवा पेस्टिसाईड देतो किंवा बुरशीनाशकं देतो, फंगीसाईड देतो, ते देताना एक तर आपण आंतरप्रवाही देतो. आंतरप्रवाही कीटकनाशक आणि बुरशीनाशक मित्रांनो त्याच्या माध्यमातून दिल्याच्या नंतर ते झाडांना अपटेक होतं आणि झाडाच्या वरतीसुद्धा रोगाचं प्रमाण या ठिकाणी कमी होतं. झाडाला मर जी सिरेटोसिस्टी जी खोडाला बुरशी लागते त्यातनं जी मर तयार होते तीसुद्धा आपल्या झाडांमध्ये आपल्याला जाणवलेली नाही आहे. त्याचा प्लस पॉईंट असाही झाला मित्रांनो की आपल्या बागेमध्ये जे दोन झाडं मेली होती ते दोन झाडंसुद्धा रिकवर झाली. मी तो या व्हिडिओमध्ये ते सुद्धा सुद्धा तुम्हाला दोन झाडं ह्या मी तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो या पद्धतीनं या संपूर्ण फायद्याचा फायदा होतो. आता खोड कशा पद्धतीने धुतलं जातं, खोडाची निगा कशी राखली जाते, वेळोवेळी पिनहोल बोररला खोड धुतल्याच्या नंतर आता पिनहोल borar हा जमिनीच्या वरचा जो होल आहे किंवा जमिनीपासून जे खोड वरती असतं याचं पिनहोल आपण धुवून कव्हर करू शकतो, परंतु जमिनीच्या खाली सहा इंच जो पिनहोल असतो ना तो मित्रांनो आपल्या खोड धुण्यानं कव्हर होत नाही आणि या सिस्टमनं मित्रांनो साऱ्यात पहिल्यांदा तो पिनहोल हा कव्हर होतो. आता त्याच्यानंतर वेळोवेळी खोड धुतल्यानंतर जी झाडाची साल जाते ती या सिस्टममध्ये साल जाण्याची सुद्धा भीती नाही आहे, कारण की साल जाण्याचं भीती का नाही तर आपण अतिशय सौम्य प्रमाणामध्ये कीटकनाशक देतो किंवा आंतरप्रवाही बुरशीनाशक देतो, त्यामुळे झाडांमध्ये हमेशा कडवटपणा असतो. आपण एक वेळेस स्लेअर प्रो दिलं की दुसऱ्या वेळेस निमतेल देतो, तिसऱ्या वेळेस आणखी समजा सपोज क्लोरोपायरिफॉस असे लिमिटेड प्रकारचे कमी कॉन्टॅक्ट कमी विषारी औषध आपण ते देतो. आपल्या प्लॉटमध्ये अजून एकही झाड पिन होलनं किंवा मरणं गेलेलं नाही, हा त्याचाही फायदा असेल असं मला वाटतं. तर मित्रांनो चला सिस्टम कशी आहे, कशा पद्धतीनं ती काम करते, आपण कशा लॅटरल टाकलेले आहेत, कशा पद्धतीने त्याची बांधी केलेली आहे, किती हाईटवरती त्याची बांधी केलेली आहे आणि त्यातनं आपल्याला कशा पद्धतीने त्याचा फायदा होतोय. आता तुम्ही जो माझ्या मागे माल बघू शकता, हा माल आपण त्या पद्धती बनलेला आहे. कसल्या प्रकारची मर माझ्या प्लॉटमध्ये नाही आहे, जे झाडं मेलेले जिवंत झाले ते सुद्धा तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो तर चला सिस्टम आपण या ठिकाणी बघ बघूया. मित्रांनो प्रथमतः आपण प्लॉटवरती दोन लॅटरल या ठिकाणी टाकलेले आहे. एक जी लॅटरल जाते जी तुम्ही समोरची लॅटरल बघू शकता तर ही पाण्याची लॅटरल आहे आणि ही जी दुसरी लॅटरल आहे तर ही पिनहोल बोररची लॅटरल आहे जी की आता सध्या सध्या बंद आहे. मित्रांनो ज्यावेळेस पिनहोल ज्यावेळेस औषधं बागेंच्या खोडांना द्यायची त्यावेळेस हे लॅटरलचं हे जो बॉलवॉल आहे हा सुरू केला जातो आणि या बॉलवॉलमधनं इथनं जसं की तुम्ही ड्रिपर पाहू शकता इथनं याच्या बुडाला पाणी पाडलं जातं आणि ज्यावेळेस आपल्याला रेग्युलर पाणी द्यायचं तर त्यावेळेस ही रेग्युलरची लॅटरल चालू करून तिला रेग्युलरमध्ये पाणी दिलं जातं. असं सिस्टम या ठिकाणी बनवलेलं आहे. आता मी तुम्हाला दाखवतो की नेमकं खोडांना पाणी दिल्याच्या नंतर खोड कशा पद्धतीने.
मित्रांनो, हे या ठिकाणी बघू शकता, आता नेमकंच पिनहोलचं मी ड्रिपर चालू केलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीनं पूर्ण खोड या ठिकाणी पूर्ण खोड अशा पद्धतीनं व्यवस्थित पद्धतीने या ठिकाणी धुतल्या जाते. याच्यामुळं काय होतं की ज्याचे दोन फायदे असे होतात की जमिनीत जो झाडांवरती जो पिनहोल आहे तो झाडांवरही असलेला पिन_होल बोररसुद्धा कव्हर होतो आणि झाडाच्या बुडाला असलेला पिनहोलसुद्धा या ठिकाणी कव्हर होतो. ही जशा पद्धतीने हे पाणी पडतं याच्यामध्ये आपण वेळोवेळी कीटकनाशक आणि बुरशीनाशकंसुद्धा टाकतो. आता आज कीटकनाशक काढलेलं नाही, फक्त तुम्हाला ट्रायलसाठी दाखवतोय. या ठिकाणी हे बघा, ही अशा पद्धतीने पूर्ण खोड या ठिकाणी धुतलं जातं. हिचं हे पूर्ण पाणी हे बुडांना या ठिकाणी साचलं जातं. अशा पद्धतीने याचं पूर्ण सिस्टम चालतं. याचे दोन फायदे होतात मित्रांनो. आपल्याला झाडांना जे झाडांना जे पिनहोल असतो तो आतून सुद्धा पूर्णपणे नष्ट होतो. प्रत्येक वेळेस खोडं धुण्याचं टेन्शन नाही, लेबर येईल का नाही याची सुद्धा चिंता नाही. आता हे एकाच झाडात झालं, मी तुम्हाला आणखी दुसऱ्या झाडाचं सुद्धा दाखवतो. असं नको व्हायला की एकाच झाडाचं दाखवलं. हे बघा, त्या ठिकाणी हे बघा, हे या ठिकाणी दुसऱ्या झाडाचं सिस्टम आहे. हे बघा, असं सुंदर पद्धतीने ॲटोमॅटिकली खोड निघते. आणि एक हजार झाडं धुण्यासाठी एक लेबरला कमीत कमी दिवस लागत जातो, परंतु हे सिस्टमनं पंधरा मिनिटामध्ये पूर्ण एक हजार एक पंधरा मिनिटामध्ये पाचशे झाडांचं पूर्ण या ठिकाणी धुवून होतं. आणि हे बघा, या ठिकाणी खोडाला सुद्धा पाणी जातं, म्हणजे जो जमिनीच्या आतमध्ये सहा इंच पिन होल असतो तो सुद्धा या ठिकाणी कव्हर होतो. आता तुम्हाला एकच का अजून सुद्धा समोरचं तुम्हाला हे दाखवतो. हे बघा, या ठिकाणी सुद्धा ती सिस्टम आहे, यानं पूर्णपणे खोड या ठिकाणी धुवून निघतं. तर अशा प्रकारे एक पिनहोलसाठी आपण एक सिस्टम तयार केलेला आहे. व्हिडिओ बनवण्यामुळं बनवण्यासाठी क तुम्हाला दाखवण्यासाठी बनवलं आहे. रे मी हा व्हिडिओ बनवत आहे. रेग्युलरमध्ये याला कीटकनाशकांनी ते आपण याला सोडलेली आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे सिस्टम काम आपलं या ठिकाणी करतं. शेतकरी मित्र हो, आत्ता आपण व्हिडिओमध्ये पिनहोल बोररच्या कव्हरिंगसाठी जो आपण ड्रिप लाईन टाकली ती कशा पद्धतीने टाकली, ड्रिपर किती हाईटवरती टाकलं, ते कशा पद्धतीनं खोड धुवून काढतो. वेळोवेळी खोड धुण्याची गरज नाही, लेबरच्या भरोशावर खोड धुण्याची गरज नाही, यासाठी सिस्टम बनवलेला आहे. आपण याला एकरी एक लिटर स्लेअर प्रो किंवा एक कुठलाही इन्सेक्टिसाईड किंवा कुठलं पेस्टिसाईड एकरी एक लिटरच्या हिशोबाने आपण या प्लॉटला देत असतो. मित्रांनो, हा मी माझ्या बेसिसवरती माझ्या शेतामध्ये हा केलेला प्रयोग आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी ना तो आवडेलच असं माझं मत नाही, परंतु मला त्याचे खूप छान रिझल्ट मिळतात. तो रिझल्ट मिळाल्यामुळं हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो, मला त्याच्यातनं फायदा झाला. आतापर्यंत माझ्या प्लॉटमध्ये तीन तिसऱ्या बहाराचा माझा प्लॉट आहे, एकही पिन_होल बोररचं, शॉर्ट होल बोररचं, मरचं झाड माझ्या प्लॉटमध्ये या ठिकाणी नाही आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हे सिस्टम आहे. हे सिस्टम अशा पद्धतीने काम करतो. प्रत्येक महिन्याला खोडं धुण्याची गरज नाही. कुठलाही एक व्यक्ती जसं आपण रेग्युलरली खतं सोडण्यासाठी एक व्यक्ती काम करतो, तशा पद्धतीने हे पूर्ण भाग खोड धुवून काढते. जरी एखाद्या वेळेस खोडावरती पाणी नाही पडलं एखाद्या साईडनं तरीसुद्धा चालते, कारण की जमिनीच्या पूर्ण गाभाऱ्यामध्ये त्याची ओल तयार होते आणि तिथनं पूर्ण झाडांमध्ये ते शोषला जातं. त्याच्यामुळं झाडसुद्धा कडवटपणा असतो. रेग्युलरली आपण कधी स्लेअर प्रो, कधी क्लोरोपायरिफॉस, कधी निम तेल, कधी आणखीसुद्धा ऑर्गॅनिकमध्ये सोडोबॅसिलसची एक वेळेस आपण त्याच्यामध्ये ड्रिंचिंग या ठिकाणी केलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि खोडं धुण्यासाठी तुमच्याकडं कशा पद्धतीची सिस्टम तुम्ही वापरता ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आम्हालाही सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं Pratap shelke Patil हे ॲग्रिकल्चरचं चॅनल मित्रांनो प्रथमतः सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, लवकरच परत भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय महाराष्ट्र.